जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या चार महिन्यापासून राज्यभरातील तमाम शेतकरी ज्या योजनेच्या पैशाची वाट पाहत होते त्या योजनेच्या पैसे आज अखेर प्रशासनाने जाहीर केलेले आहेत. त्या संदर्भातला जी आर काढलेला आहे. म्हणजे ती योजना कोणती, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेचा पाचवा हप्ता दिलेला आहे ऑक्टोबरमध्ये. मात्र त्यानंतर या योजनेचा सहावा हप्ता आहे, त्या अद्याप त्या संदर्भातली काहीही घोषणा, काही माहिती, कुजबूजसुद्धा समोर आलेली नव्हती. त्यामुळे या संदर्भातला पी एम किसान योजनेसोबतच पाचवा हप्ता मिळालेला होता. पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता असे एकत्र मिळाले होते. त्यानंतर पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्तासुद्धा मिळालेला आहे गेल्या महिन्यात. मात्र आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे अनेक जण आपल्याला कमेंट करत होते की सर, नमो शेतकरी महासन्मान निधीची योजनेची अपडेट काय असे सांगा, नमो शेतकरी महासन्मान यो-, निधी योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत ते सांगा. आज अखेर प्रशासनाने या संदर्भातला शासन निर्णय काढलेला आहे, जी आर काढलेला आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे, जाहीर केलेला आहे. शासन निर्णय हा जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना मार्चमध्ये तीन हजार रुपये मिळाले आहेत, फेब्रुवारी आणि मार्चचे. त्यामुळे आता लाडका शेतकरी आहे त्यांनासुद्धा आता मार्चच्या एंडिंगपर्यंत हे सगळे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे. यापूर्वीच बघा, बजेटमध्ये जे काही कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं हो-, होतं की एकतीस मार्चपर्यंत सगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील किंवा सरकार त्याच्या संदर्भातली जाहीर घोषणा करेल. एकतीस मार्च ही तारीख दिलेली आहे. त्यातच आता पाडवा हा सण आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पाडव्याच्या संदर्भात पाडवा आनंदात जावा, त्यामुळे सरकारचं हे नियोजन असल्याचं आता समोर दिस-, दिसत आहे. या सहाव्या हप्त्याचा निधी कोणत्या तारखेला वितरित केला जाणार या संदर्भातली तारीख अद्याप निश्चित झालेली नाही. मात्र एकतीस मार्चच्या आतमध्ये या संदर्भातली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात दिला जाणार आहे, शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये दिला जाणार आहे. लवकरच या संदर्भातली तारखेची सुद्धा घोषणा कर-, केली जाणार आहे. कृषी मंत्री किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या संदर्भातली तारखेची घोषणा करतील की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता दोन हजार रुपयांचा शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला मिळणार ते, त्या संदर्भातली अपडेट, अपडेट आपण तुमच्यापर्यंत देतच राहू. मात्र तुर्तास तरी तमाम राज्यभरातील शेतकऱ्यांना आपल्या व्ह्युअर्सना दिलासा मिळाला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आजच सत्ता सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बघा इथं या ठिकाणी सरकारने शासन निर्णय जाहीर केलेला आहे. कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासन निर्णय क्रमांक मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक मंत्रालय विस्तार मुंबई अशा संदर्भातला येथून हा जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो बघा, यापूर्वी पाच हप्ते झालेले आहेत. पी एम किसान योजनेमध्ये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. त्याचबरोबर राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना. त्या संदर्भात त्याबरोबर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये सुद्धा सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजे या दोन्ही योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. आता या योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जाहीर केला जाणार आहे. हा हप्ता कोणत्या काला कालावधीचा आहे बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता आहे. हा कोणत्या कालावधीतला, तर डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस मार्च मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतला हा हप्ता आहे. प्रलंबित होता, मात्र आता तो वितरित केला जाणार आहे. यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपये इतका निधी वितरण करण्यास मंजुरी दिलेली आहे. या संदर्भातला जो काय शासन निर्णय आहे तो तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येणार आहे, तिथं तुम्ही पाहू शकता. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा जी आर आहे, त्याची लिंक तुम्हाला दिली जाईल. आता या संदर्भातली तारीख कधी जाहीर होणार अधिकृतरित्या त्याचा व्हिडिओ आपण तुम्हाला याची घोषणा झाली की नक्कीच बनवू. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा, आपला चॅनल पाहत राहा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि असेच चांगले महत्त्वाची माहिती देण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन द्या, पाठबळ द्या, आम्हाला ताकद द्या, आपले व्हिडिओ पाहत राहा. लवकरच आपण या संदर्भातली जाहीर घोषणा जी काय तारीख आहे त्या संदर्भातला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू, जेणेकरून तुम्ही सतर्क राहाल आणि त्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये आले की नाही हे तुम्हाला कळेल, तुम्ही चेक करू शकता. तर दुसरी एक अपडेट, लवकरच आता पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या अंतर्गत यामध्ये जशी महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात वचननामा दिला होता पंधरा हजार रुपये करू, तसंच आता पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. लवकरच या संदर्भात सुद्धा घोषणा होऊ शकते. सध्याच्या बजेटमध्ये झालेलं नाही, मात्र लवकर या संदर्भातला निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यामुळे या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.